नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. बोईसरमध्ये क्रीडा रसिकांसाठी आनंदाची बातमी. शिवसेना आणि आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता मधुर हॉटेल चौकातून बोईसर वर्षा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत तब्बल पाच हजार तीनशे स्पर्धकांचा भाग असून दहा किलोमीटर अंतराची मॅरेथॉन रंगणार आहे. विविध वयोगटातील धावपटूंचा उत्साह यावेळी बोईसरमध्ये पाहावयास मिळणार आहे. शिवसेना उपनेते आणि आधार प्रतिष्ठान सचिव जगदीश धोडे यांनी दिलेली माहिती पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. तुम्ही मॅरेथॉन स्पर्धा ठेवता, त्याचा उद्देश काय असतो?
आपण या स्पर्धेच्या निमित्ताने परिसरातील नागरिकांना एक संदेश देऊ पाहतो की जसं आम्ही त्या ठिकाणी ब्रीदवाक्य ठेवलेलं आहे की क्लीन अँड ग्रीन बोईसर, त्याचप्रमाणे पळणं हे शरीरासाठी सर्वात आवश्यक गोष्ट आहे. जो माणूस शरीराने फिट तो मनाने फिट, त्यामुळे तो त्याचं आरोग्य चांगलं राहू शकते. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आपण सर्व नागरिकांना हे सांगू पाहतो की तुम्ही शरीराने फिट राहायचं असेल तर चाला, पळा, तरच जीवनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. हेच हाच संदेश आम्ही या निमित्ताने देत आहोत. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. मागच्या वर्षीच्याप्रमाणे आपण वर्षा मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं, त्यामध्ये भाग घेणाऱ्या स्पर्धकांच्या डिमांडनुसार आपण याही वर्षी त्याचं आयोजन केलेलं आहे. ह्या वर्षी आपण जे मॅरेथॉन करतो आहोत ती द दहा किलोमीटर आहे. त्याच्यानंतर खुल्या गटासाठी दहा किलोमीटर आहे आणि अंडर सेवन्टीन आहे. ह्यामध्ये यावेळच्या मॅरेथॉनचं विशेष आकर्षण आहे कपल रन. म्हणजे या पंचक्रोशीमध्ये कपल रन कधी होत नाही आणि मागच्या वर्षी जेवढ्या स्पर्धकांनी भाग घेतला त्यापेक्षा दुपटीने जास्त म्हणजे सहा हजार प्लस स्पर्धक या मॅरेथॉनमध्ये सहभागी होत आहेत. आणि ही स्पर्धा या बोईसरमध्ये इतर स्पर्धेपेक्षा सरस होणार आहे. या स्पर्धेमध्ये आपण काही ठिकाणी आपल्या माध्यमातून मी नागरिकांना, वाहन चालकांना आवाहन करतो, विनंती करतो की ही मॅरेथॉन ज्या रूटने जाणार आहेत ते रूट आम्ही बॅनरवर लावलेले आहेत. वाहन चालकाने काळजी घ्यावी की सकाळी सहा ते आठच्या दरम्यान आपण हे ह्या रूटवरचे रस्ते काही ठिकाणी वळण, काही ठिकाणी रस्ते बंद करणार आहोत. त्या त्याकरिता वाहन चालकाने आम्हाला सहकार्य करावं. दुसरं असं की मॅरेथॉनमध्ये भाग घेणारे स्पर्धक हे रस्त्याने पळत असताना त्यांना चीअरअप करण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी जर रस्त्याच्या कडेला उभं राहून त्यांचा उत्साह वाढवला तर मला वाटतं ही स्पर्धा या ठिकाणी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही.